नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Tait दोन हजार पंचवीस परीक्षा जी आहे या परीक्षेकरता तंत्रज्ञान, माहिती आणि संप्रेषण यावर आधारित जे प्रश्न विचारले जातात तर ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, संगणकातील सी पी यू म्हणजे काय? संगणकातील जो सी पी यू असतो त्याला काय म्हणतात तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणतात. ओके, काय म्हणतात? Central processing unit. याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? ओके, आउटपुट डिव्हाइस म्हटलेलं आहे. कीबोर्ड, माऊस, स्कॅनर की प्रिंटर? विद्यार्थी मित्रो, कीबोर्डनं आतमध्ये जाते इनपुट आहे, माऊस इनपुट आहे, स्कॅनर इनपुट आहे, फक्त प्रिंटर जे आहे हे आउटपुट डिव्हाइस आहे. ऑप्शन डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, यानंतर पुढचा एक क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रो, ईमेलचा पूर्ण अर्थ काय आहे? ईमेलचा पूर्ण अर्थ काय? तर ईमेलचा पूर्ण अर्थ जो आहे तो इलेक्ट्रॉनिक मेल असा आहे. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र बघा, या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती आहे, डब्ल्यू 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 या जो शब्द आहे याचा अर्थ काय आहे? तर डब्ल्यू डब्ल्यूचा फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर याचा world wide web, okay, world wide web या ठिकाणी ऑप्शन आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? इनपुट डिव्हाइस म्हटलेलं आहे विद्यार्थी मित्रो. या ठिकाणी प्रिंटर आउटपुट आहे, प्रोजेक्टर आउटपुट आहे, मॉनिटर आउटपुट आहे, माऊस जो आहे हा फक्त इनपुट डिव्हाइस येतो. Okay, option number B mouse या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस आहे? तर विद्यार्थी मित्रो, स्टोरेज डिव्हाइस या ठिकाणी storage device RAM. Okay, option A या प्रश्नाचं उत्तर आहे. इंटरनेटशी जोडण्यासाठी कोणती साधने लागतात? इंटरनेटशी जोडण्यासाठी कोणती साधने लागतात? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी इंटरनेटशी जोडण्यासाठी आपल्याला मोडेम लागतो. Okay, option number C modem या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर गुगल क्रोम हे काय आहे? तर गुगल क्रोम हे काय आहे विद्यार्थी मित्रो? गुगल क्रोम हे एक सर्च इंजिन आहे. ओके, सर्च इंजिन आहे. बघा, यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी एम एस ऑफिसमध्ये कोणता प्रोग्राम येतो? एम एस ऑफिसमध्ये येणारा प्रोग्राम म्हटलेला आहे. त्या ठिकाणी M S Word, M S Excel, M S PowerPoint हे जे आहेत हे सर्व एम एस ऑफिसमध्ये येतो, त्यामुळे एक्सेल या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, I C टीचा उपयोग शिक्षणात कसा केला जातो? तर विद्यार्थी मित्रो, I C टीचा उपयोग शिक्षणामध्ये जो आहे शिक्षण सुलभ आणि प्रभावी करण्यासाठी केला जातो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, एम एस पॉवर पॉईंटचा उपयोग कशासाठी केला जातो? एम एस पॉवर पॉईंटचा उपयोग हा विद्यार्थी मित्रो प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर वर्ड प्रोसेसिंगसाठी वापरले जाते? ओके, तर बघा या ठिकाणी ऑप्शन सी याचं उत्तर आहे एम एस वर्ड. वर्ड प्रोसेसिंगसाठी एम एस वर्ड हे सॉफ्टवेअर वापरले जाते. I C टीचा पूर्ण अर्थ काय आहे? तर I C टीचा पूर्ण अर्थ आहे information and communication technology. Control C या की संयोगाचा उपयोग, ही शॉर्टकट की आहे, हा याचा उपयोग कशासाठी होतो? तर कॉपी करण्यासाठी. ऑप्शन सी या प्रश्नाचं उत्तर आहे. कोणतं डिव्हाइस डिजिटल वर्गात इंटरॅक्टिव्ह शिकवण सुलभ करते? तर विद्यार्थी मित्रो, डिजिटल वर्गामध्ये प्रोजेक्टर हे जे डि डिव्हाइस आहे हे इंटरॅक्टिव्ह शिक्षण शिकवण जी आहे ती सुलभ करते. खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टम आहे? बघा ऑपरेटिंग सिस्टम, तर या ठिकाणी लिनुक्स हे जे आहे हे ऑपरेटिंग सिस्टम आहे. वेब पेज वाचण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर वेब पेज वाचण्यासाठी वेब ब्राउझर हे साधन वापरले जाते. कंट्रोल व्हीचा उपयोग कशासाठी होतो? कंट्रोल व्हीचा उपयोग कंट्रोल व्हीचा उपयोग पेस्ट करण्यासाठी होतो. खालीलपैकी कोणते सर्च इंजिन नाही? गुगल आहे, याहू आहे, बिंग आहे, फायरफॉक्स नाही. डिजिटल लिटरसी म्हणजे काय? डिजिटल लिटरसी म्हणजे डिजिटल साधनांचा साक्षर वापर करणे. खालीलपैकी कोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे? तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हटलेलं आहे ऑप्शन बी फेसबुक. इंटरनेट वापरण्यासाठी आवश्यक असलेले एक महत्त्वाचे साधन कोणते आहे? Keyboard, C P U, modem की प्रिंटर? Option C modem. शिक्षणासाठी I C टीचा वापर कोणत्या प्रकारे होतो? तर शिकवण्याच्या पद्धती सुधारण्यासाठी. कंट्रोल एस या की संयोगाचा उपयोग काय आहे? कंट्रोल एस या की संयोगाचा उपयोग सेव्ह करण्यासाठी. खालीलपैकी इनपुट डिव्हाइस नाही कोणते? ओके, तर या ठिकाणी प्रिंटर हे आउटपुट डिव्हाइस आहे, इनपुट डिव्हाइस नाही. खालीलपैकी सॉफ्टवेअरचे उदाहरण कोणते आहे? Hard disk, M S Excel, keyboard, monitor. Option number B M S Excel. खालीलपैकी कोणता सर्च इंजिन आहे? Search engine Yahoo.
खालीलपैकी कोणते हार्डवेअर आहे? तर विद्यार्थी मित्रो, option B C mouse. Control एक्सचा उपयोग कशासाठी होतो? तर कंट्रोल एक्सचा उपयोग कशासाठी होतो? तर लक्षात असू द्या, कंट्रोल एक्स जो आहे याचा उपयोग हा कापण्यासाठी होतो, कट. स्प्रेडशीट म्हणजे काय? तर आकडेवारीसाठी वापरले जाणारा तक्ता. खालीलपैकी कोणती फाईल एक्सटेन्शन एम एस वर्डसाठी असते? तर या ठिकाणी डॉट डॉक्स. कंट्रोल पी या की संयुगाचा उपयोग कशासाठी होतो? तर प्रिंट देण्यासाठी. गुगल ड्राईव्हचा उपयोग कशासाठी होतो? तर फाईल स्टोरेजसाठी. खालीलपैकी कोणती इनपुट साधने आहे? ऑप्शन ए माऊस व कीबोर्ड. खालीलपैकी कोणता प्रकारचा सॉफ्टवेअर नाही? सॉफ्टवेअरचा प्रकार नाही, तर ऑप्शन डी पेन ड्राईव्ह हे सॉफ्टवेअर नाही, हे आहे एक hard drive. Dot P P T या फाईल एक्सटेन्शनचा उपयोग कुठे होतो? पॉवर पॉईंटमध्ये. लॅनचा अर्थ काय आहे? तर लोकल एरिया नेटवर्क. खालीलपैकी कोणता साऊंड आउटपुट डिव्हाइस आहे? Option C speaker. I C टीच्या सहाय्याने कोणती पद्धत प्रभावी बनते? तर संवाद व अध्यापन. खालीलपैकी इंटरनेट ब्राउझिंगचे कोणतं सॉफ्टवेअर आहे? इंटरनेट ब्राउझिंगसाठी आहे क्रोम. खालीलपैकी कोणती वेब ब्राउझर नाही? तर विद्यार्थी मित्रो, एक्सेल. कंट्रोल झेड या शॉर्टकीचा उपयोग कशासाठी होतो? तर अंडू किंवा पूर्वस्थिती करण्यासाठी. खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस आहे? स्टोरेज डिव्हाइस म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी हार्ड डिस्क हे एक स्टोरेज डिव्हाइस आहे. टायपिंग करताना टायपिंग क्षेत्र हलवण्यासाठी कोणती की वापरली जाते? तर या ठिकाणी ॲरो की.
मल्टीमीडियामध्ये कोणते घटक असतात? ध्वनी, मजकूर, व्हिडिओ व चित्रे. खालीलपैकी कोणती इमेज फाईल फॉर्मॅट आहे? J P G. Google फॉर्म्सचा उपयोग कशासाठी होतो? गुगल फॉर्म्सचा उपयोग ऑनलाईन सर्वेक्षण व टेस्ट घेण्यासाठी. खालीलपैकी I C टीचा एक भाग कोणता आहे? Option B telephone. Presentation तयार करताना स्लाईड वापरली जातात, हे कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये असतं? तर स्लाईड म्हणजे पॉवर पॉईंट. आणि या ठिकाणी शेवटचा प्रश्न आपण म्हणूया, कंट्रोल ए या शॉर्टकटचा उपयोग कशासाठी होतो? तर विद्यार्थी मित्रो, कंट्रोल ए ही जी शॉर्टकट आहे हिचा उपयोग हा कॉपी करण्यासाठी होतो. ओके, सॉरी कॉपी नाही, तर याचा उपयोग हा सर्व मजकूर जो आहे की कंट्रोल एचा उपयोग सर्व मजकूर सिलेक्ट करण्यासाठी होतो. बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी I C T okay I C T संदर्भात जे आहे पन्नास प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेली आहेत. ओके, पन्नास प्रश्न आपण घेतलेले आहेत. व्हिडिओ जर आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि याची प्रिंट जर हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. टेट अभियोग्य शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पाच मार्क देणारा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.